गर्भवती स्त्रियांनी आताच सगळे हा काम हातामधून सोडून द्या आणि एकही काम करायचं नाही, कारण की तुमच्यासाठी खूप धोकादायक आहे हे ग्रहण. म्हणून सांगत आहे की हे सगळे कामं जे असतील आता करत असाल तर ते सोडून द्या आणि देवाचं नाव जप करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. चंद्रग्रहणाच्या काळात गर्भवती महिलांनी काय काळजी घ्यायची, काय नियम आहेत? गर्भवती महिलांसाठी चंद्रग्रहण खरंच धोकादायक आहे का? अनेक जुन्या परंपरांनुसार चंद्रग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी घराबाहेर पडू नये. जर त्या बाहेर गेल्या तर जन्माला येणाऱ्या बाळाच्या शरीरावर काहीतरी चुकीचा परिणाम होऊ शकतो असे मानले जाते. यामागचे कोणतेही वैज्ञानिक पुरावा नसला तरी खबरदारी घेणे महत्त्वाचे मानले जाते. मित्र मैत्रिणींनो, आपल्याला असं वाटते की असं काही नसते, पण 100% जी बाई प्रेग्नेंट असते त्या बाईने अगर चुकीने काही कापलं या झालं काही तर त्यांच्या बाळाचं नाक जे आहे तिथे चिरा मारलेला असतो. तुम्ही खूप सारे बघा, खूप लोकांचे जे आहे ते केअर करत नाही ग्रहणमध्ये, त्यांच्या नाकाला चिरा पडलेला असतो. तर हे असं काही होते, कुणाच्या हार्टमध्ये छेद निघते, काही काही असे वेगवेगळे बाळांना असे प्रकार होते. म्हणून असं काहीच करू नये. जे ग्रहणामध्ये तुम्हाला सांगितलं आहे तसेच नियम पाळा आणि काही तासासाठी आपल्याला नियम पाळायला काही हरकत नाही, किंवा मग बेडवर चुपचाप अंगावर घेऊन झोपून जा, म्हणजे सगळं संकट टळेल. जी गर्भाशयात वाढणाऱ्या बाळासाठी हानिकारक असू शकते. गर्भवती महिलांनी काय करू नये? धारदार वस्तूचा वापर करणं बिलकुल टाळा, जसं कात्री, सुई, चाकू यासारख्या धारदार वस्तू टाळणे, पाण्याची बॉटल खोलणे, हे सगळं जे आहे, दरवाजा लावणे, कुठलंही चिप्स पॅकेट वगैरे फोडणे, वेपर्स हे काहीही करायचं नाही. झोपणे, खाणे किंवा पाणी पिणे टाळा, स्पेशल फक्त आणि फक्त गर्भवती स्त्रियांनी. आणि ग्रहण काळात झोपणे, खाणे आणि पाणी पिणे निषिद्ध मानले जाते. बाहेर जाणे टाळा, घराबाहेर पडू नका आणि थेट चंद्राकडे पण पाहू नका. चुकून पण प्रेग्नेंट स्त्रियांनी चंद्राकडे बघू नका, नाहीतर खूप अनर्थ होईल. तुमच्या पोटामध्ये बाळ आहे, त्या बाळासाठी तुम्ही काळजी घ्या, नाहीतर पाहायला जाल की बघू द्या कसं चंद्रग्रहण असते, असं चुकूनही करू नका मैत्रिणींनो. आणि त्यानंतर नकारात्मकता टाळा, डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार आणू नका, भांडण करू नका, तणावापासून दूर राहा. गर्भवती महिलांनी काय सावधगिरी पाळावी? मंत्र जप करा. ग्रहण काळात देवाचे स्मरण करणे आणि मंत्र जप करणे अत्यंत शुभ मानले आहे. स्नान करा आणि शुद्धीकरण करा. ग्रहण सुरू होण्यापूर्वी आणि संपल्यानंतर स्नान करून स्वच्छ कपडे घाला. तुळशीचा वापर करा. ग्रहण काळात अन्न आणि पाण्यात तुळशीचे पाने टाकण्याची परंपरा आहे, जेणेकरून अन्न अशुद्ध होऊ नये. हलके अन्न घ्या. जर ग्रहण जास्त वेळ असेल तर उपाशी राहण्याऐवजी हलके अन्न खाण्याचा सल्ला दिला जातो. हलके अन्न शरीराला ऊर्जा देईल आणि जास्त उष्णता निर्माण करेल. नाहीतर या मंत्राचा जप करा. गर्भवती महिलांनी मानसिक शांतता आणि बाळाच्या संरक्षणासाठी या मंत्राचा जप करा. ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
चंद्राय नमः, ओम चंद्राय नमः, ओम दुर्गाय नमः या मंत्राचा जाप करा. की एकदा तुम्हाला छानपणे सांगत आहे मी कुठला जाप करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम दुर्गेय नमः, ओम चंद्राय नमः. हे मंत्र कुठलाही एकाचा तुम्ही करू शकता. या मंत्रामुळे मानसिकता, स्थिरता, शांती आणि नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण मिळते. ग्रहणानंतरची खबरदारी काय घ्यावी? ग्रहण संपल्यानंतर लगेच स्नान करा आणि गंगाजल किंवा पवित्र पाण्याने घर शुद्ध करा. गर्भवती महिलांनी ताजे आणि शुद्ध केलेले अन्न खावे आणि देवतांना अर्पण केल्यानंतरच खाण्याची परंपरा आहे. ते सर्व काळजी घ्यायची. ही सर्व गर्भवती महिलांनी स्वतःला आणि आपल्या बाळाला सुरक्षित ठेवू शकतात. तर चला, माहिती छान वाटली असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.